संकेश्वरी मिरची आहे.
संकेश्वरी ही कशी किलो आहे?
संकेश्वरी हां, म्हणजे निपाणी संकेश्वरी. ही ही ओरिजिनली आता म्हणजे 1500च्या घरात होती, पण आता 1200च्या वर, 1200च्या घरात रेट कमी झालेले आहेत.
म्हणजे कमी झाला ह्या वर्षी रेट.
रॅलीज संकेश्वरी म्हणतात त्याला, रॅलीज संकेश्वरी.
ओके, पण संकेश्वरी नाही.
संकेश्वरी नाही, संकेश्वरी ही आहे.
पण कधी आपल्याला कसं कळतं की खरी संकेश्वरी कोणती आणि खोटी संकेश्वरी?
हा, म्हणूनच त्यामध्ये आम्ही आता साधारणतः मला साधारण 22 वर्ष झाली आमच्या ह्या मसाल्याच्या बिझनेसमध्ये आणि आमची आता ही चौथी पिढी आहे.
हां. ओ
सर्वात जुनं दुकान तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे 1928 पासून मार्केटमध्ये आमचं सर्वात जुनं दुकान आहे.
हो,
हा जो आहे ना, हा आपण हा बनवलेला हा स्पेशल मालवणी मसाला, म्हणजे उसळ भाजी सगळ्याला चालणार, नॉनव्हेज व्हेजला सगळ्याला चालणार हा.
तुम्ही बनवलेला मसाला. हा हा हा, काय सुगंध आहे. सुगंधावरूनच कळतं की भाजी किती टेस्टी होत असेल. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी आज ना लालबाग मार्केटमध्ये आलेली आहे. आता लालबाग मार्केट म्हटलं की लालबाग मार्केटमध्ये काय तर मसाला हे मार्केट खूप फेमस आहे लालबागचं. तर त्यासाठीच आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि तुम्ही सुद्धा आता मसाला बनवणार असाल तर त्यासाठीच मसाला बनवण्याचं साहित्य कुठे छान मिळतं, स्वस्त मस्त रेंजमध्ये कुठे मिळतं, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता जर तुम्हाला या स्टोअरला, Walavalkar Masale या स्टोअरला पोहोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर सगळ्यात आधी तुम्ही 3 स्टेशनचा उपयोग करू शकतात. एकतर करी रोड, चिंचपोकळी आणि लोअर परेल. सो ह्या 3 स्टेशनवरनं तुम्ही लालबाग मार्केटमध्ये यायचं आहे. आता माझ्या मागेच lalbaugcha raja बसतो किंवा त्याच गल्लीतून तुम्हाला सरळ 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 चालत यायचं आहे, किंवा इथे चिवडा गल्लीसुद्धा आहे माझ्या पाठच्या साईडला आणि त्याच्या अगदी बाजूच्या साईडला तुम्हाला ही गल्ली मिळेल. आणि सरळ तुम्ही लालबागच्या राजाच्या इथून सरळ सरळ चालत आलात ना की तुम्हाला आनंद ज्वेलर्स हे दुकान दिसेल किंवा राईट हँड साईडला वैशाली स्टोअर दिसेल. त्यांच्या वैशाली स्टोअरच्या अगदी अपोजिट साईडला आणि आनंद ज्वेलर्सच्या अगदी बाजूला हे वालावलकर दुकान आहे. आपण जाऊयात त्यांच्याकडे आणि त्यांचे सगळे प्रोडक्ट्स एक्सप्लोअर करूयात. चला या. तर आता आपण Walavalkar Masale या दुकानात आलेलो आहोत आणि सर्वासर्वे म्हणजे आपले ओनर आहेत इकडचे जनार्दन काका. खूप खूप स्वागत तुमचं lokmat sakhiमध्ये. आणि मसाल्यांचं दुकान म्हटलं ना की सगळ्यात आधी लालबागमधलं प्रसिद्ध असं दुकान, खूप जुनं दुकान म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं.
येस, बरोबर.
सगळे मसाल्याचे साहित्य तुमच्याकडे आहे. आपण स्टार्टिंग बघूयात तुमच्याकडे काय काय मिळते आणि मला सांगा तुमच्याकडे काय काय प्राइसमध्ये आणि काय काय कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिरच्या वगैरे आहेत.
सर्व सर्व मिरच्या ही आता जी आहे प्रामुख्याने संकेश्वरी मिरची आहे.
संकेश्वरी ही कशी किलो आहे?
संकेश्वरी हां, म्हणजे निपाणी संकेश्वरी. ही ही ओरिजिनली आता म्हणजे 1500च्या घरात होती, पण आता 1200च्या वर, 1200च्या घरात रेट कमी झालेले आहेत.
म्हणजे कमी झाला ह्या वर्षी रेट.
तर गेल्या वर्षी 1500 होती, आता 1200च्या घरात आहे.
ही
ही ही पण बेडगी आहे मिरची, म्हणजे बेडगी याला म्हणतात, रायचूर बेडगी म्हणतात ही. ह्याचा पण मसाल्यामध्ये यूज होतो आणि याचा कलर पण येतो या मिरचीचा.
नाईस. आणि ही कशी किलो आहे?
ही साधारण 400च्या घरात आहे.
ओके.
आणि ही मिरची आहे ना, ही संकेश्वरीच्या नावाखाली म्हणजे ॲज अ विकतात, रॅलीज संकेश्वरी म्हणतात त्याला, रॅलीज संकेश्वरी.
ओके, पण संकेश्वरी नाही.
संकेश्वरी नाही, संकेश्वरी ही आहे.
पण कधी आपल्याला कसं कळतं की खरी संकेश्वरी कोणती आणि खोटी संकेश्वरी?
हा, म्हणूनच त्यामध्ये आम्ही आता साधारणतः मला साधारण 22 वर्ष झाली आमच्या ह्या मसाल्याच्या बिझनेसमध्ये आणि आमची आता ही चौथी पिढी आहे.
हां. ओ.
सर्वात जुनं दुकान तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे 1928 पासून मार्केटमध्ये आमचं सर्वात जुनं दुकान आहे, पहिलं दुकान आमचं आहे.
हो. अच्छा, म्हणजे सगळ्यात पहिलं दुकान. हम्म.
मग ही मिरची जी आहे ना, ही रॅलीज संकेश्वरी म्हणून विकली जाते.
हम्म. हम्म.
तर ह्याचा कसं तिखटपणा सौम्य असतो ह्याचा, कमी, हा म्हणजे तिखटपणासाठी आणलं.
कमी असते आणि कलर पण नसेल ना?
कलर नसतो याला, कलर केशरी कलर येणार.
आणि ही कशी आहे?
ही काश्मीरी मिरची आहे, याचा कलर येणार, रंग कलर दाट येणार, एकदम लालसर येणार एकदम.
हम्म. ओके, ही किती किलो म्हणाला?
ही येणार 550-600च्या घरात येणार.
ओके, पण मला सांगा आता मिरचीमध्ये फसवणूक होते का किंवा काय?
आता बरोबर बोललात तुम्ही. आता त्याचंच स्पष्टीकरण
हां, कारण की सगळेच मला सेम वाटतात, तर म्हणूनच म्हटलं की एकदा विचारलं पाहिजे की अशी फसवणूक वगैरे होते का किंवा काय?
बरोबर बरोबर. आता ह्या 2-4 वर्षात किंवा किंबहुना 5-6 वर्षामध्ये एवढ्या जाती आल्यात ना, कस्टमरला तर काय समजत नाही. आणि त्याच्यामध्ये स्वस्त लोकांना पाहिजे, मेन म्हणजे कसं स्वस्त पाहिजे, त्याच्यामुळे त्या प्रकारच्या स्वस्त झालेल्या मिरच्या म्हणजे आता गुजरातवरनं आपण मिरची 2 वर्ष लागोपाठ 2 वर्ष येते, गोंडल म्हणून मिरची आहे, तर ती 250 रुपयाची, 200-250 रुपये, ते आम्ही ठेवत नाही, कारण का त्याचं त्याप्रमाणे आमच्याकडे कस्टमर नाही आहेत, कस्टमर नाहीत.
हम्म. हम्म. इथे आहे का ती गोंडल? अच्छा, कस्टमर नाहीत, बरोबर.
पण त्याच्याहून जर अशी आता ही मगाशी आपण दाखवली ना, तर ही साधारण एक 350-400च्या घरात आहे, डेट काढलेली.
हम्म. ही मी बघू शकते का फोडून?
हा बघा ना, बघा ना, हे बघा,
बघा. हम्म.
ही एक आहे. <clears throat> आणि ही पण आहे रॅलीज संकेश्वरी.
हा, जी आपण मगाशी बघितली.
ही मगाशी ही 300 रुपयाच्या घरात आहे.
आणि ही कोणती आहे?
हा, ही आता म्हणालात ना, तर ह्याचा ही रंग बघा, ही मगाशी म्हणल्याप्रमाणे ही सेम आहे.
ही सेम आहे का? हा.
याच्यात ती डेटवाली आहे आणि ही डेट काढलेली आहे.
हम्म. का डेट काढलेली.
ही अन्नगिरी मिरची आहे, अन्नगिरी ही गेल्या वर्षी 700-750च्या घरात होती, ती आता 500-550च्या घरात आहे.
अन्नगिरी. ही कोणत्या मसाल्यासाठी वापरतात? हा, पण ही कशासाठी?
ही जी शेणखतावरती केलेली असते, हा, आणि नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये त्याची मिरचीचं आवक असते म्हणजे जागेवरती, आणि त्यावेळेला आम्हाला ही मिरची घ्यावी लागते.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
हे मग साधारण 350-400 गोळी आम्हाला घ्यावी लागते.
हम्म. अच्छा.
मग आम्ही ते ठेवणार कुठे, तर आम्हाला हे कोल्ड स्टोरेजला ठेवावं लागतं.
ओ, कोल्ड स्टोअरला.
हां, कोल्ड स्टोरेजला.
हम्म.
मग ह्याचा जो रंग आणि कलर वर्षभर हलत नाही, अजिबात हलत नाही.
अजिबात हलत नाही. ओके, आणि ही कोणती आहे?
ती लवंगी मिरची आहे, लवंगी जास्त तिखट आहे ती.
लवंगी मिरची. दिसतो पण कलर तसाच आहे.
हां, जास्त तिखट आहे.
आणि त्याच्या बाजूला आहे ती
त्याच्या बाजूला पण ती तिखटच आहे, पण जरा कमी तिखट आहे. म्हणजे काही कस्टमरला कसं कमी तिखट पाहिजे असतो.
कमी तिखट लागते. आणि ही कोणती आहे?
हां, ती त्याच्यातली देठवाली आहे, पांडी म्हणतात त्याला, गावठी मिरची, गावठी मिरची म्हणतात.
ओके, गावठी मिरची. ती कशी आहे किलो?
हा, ती 250-300च्या घरात आहे ती.
आणि ही म्हणाला ही कोणती आहे?
ही काश्मीरी आहे, ही 600च्या घरात आहे.
काश्मीरी. ओके. सो आता अजून एक वेगळा प्रकार आहे आणि अशी एक वेगळी मिरची आहे, ढोबळी मिरची सारखी. तिचं नाव काय?
ही रेशमपट्टी मिरची आहे.
ही कशासाठी वापरतात?
ही म्हणजे कसं जरासं ग्रेव्ही घट्ट व्हायला, परत इथे म्हणजे आमच्याकडे कस्टमर आहेत त्या मिरचीला, म्हणजे ख्रिश्चन समाजाचे कस्टमर आहेत, त्यांना ती लागते.
हम्म. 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 हो का?
हां, ही रेशमपट्टी लागते.
हम्म.
परत आमच्याकडे ही मद्रास मिरची आहे, याचा जरा तिखटपणा असतो आणि हे पण त्यांनाच लागतं, ख्रिश्चन समाज त्यांना लागतं ते.
ही कसली मिरची आणि? ओके. सो आता आपण पुढे बघूयात अजून काय काय आहे. सो मसाल्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत. हळद कुंड सुद्धा वेगळे दिसले मला इकडे.
बरोबर बरोबर बरोबर.
हे दोन वेगळ्या प्रकारचे हळद कुंड आहेत. आपण हळद बघूया तिकडची. हे कितीला आहेत?
ही शेलम आहे, एक नंबर मिनी शेलम. म्हणजे याचा रंग आणि याचा म्हणजे कलर जो याचा जो आहे याचा ही आपण ऊन दाखवून डंकावर कुटून करतो, त्याच्यामुळे वर्षभर त्याचा कलर हलत नाही हळदीचा.
क्या बात है.
ही शेलम.
आणि
आणि ही जी आहे ना, ही म्हणल्या ही त्याच्यातलीच असते, पण ही गाठी शेलम म्हणतात त्याला, गाठी शेलम त्याची.
घाटी शेलम
आणि काही जण कस्टमर ही अर्धी ती अर्धी करून त्याची पावडर करतात.
मिक्स करून पावडर करतात. हो. बरं, याचबरोबर तुम्हाला वेगवेगळे म्हणजे मसाल्यासाठी लागणारे प्रोडक्ट्स जे असतात, जसं की लवंग झालं, मिरी झाली, काळी मिरी झाली, लवंग झालं, हे दालचिनी झालं, पुन्हा जिरं झालं, हे सगळं पण तुमच्याकडे मिळतंय.
ही मिरी आहे, काळी मिरी आहे, लवंग, दालचिनी आहे.
तर ह्याचे काय प्राइस सुरू आहे सध्या?
हेच सगळं याची सध्या आता अजून वाढत चालली आहे, कारण का आता 1200च्या घरात आहे, ती जाते 1400च्या घरात.
क्या बात आहे.
हां, कारण का ह्या वेळेला मिरीचे रेट वाढलेले आहेत, मिरी वाढलेली आहे.
मिरी वाढलेली आहे. सो केरळवरनच येते का तुमच्याकडे?
हा, ही केरळवरनं येते.
आणि ही जिरं, जिरं पण खूप
हे जिरं हे उंजावरनं येतं. जिरं, बडीशेप.
कितीला आहे
जिरं 480 पासून पुढे आहे किलो.
किलो? ओके. आणि लवंग वगैरे कसं आहे?
लवंग 1500 पासून पुढे आहे. आता ही जी लवंग आहे ना, ही लालपरी म्हणतात, जरा असं असं लालसर दिसते बोंड. आणि ह्याच्यामध्ये जरा अजून आहे ना केरलाची पण लवंग येते, त्याचा रेट जरा कमी असतो ॲज कम्पॅरिझन.
ओके. सो वरती इथे मला तुमचे ते मसाले पण दिसत आहेत, पावभाजी मसाला आणि याचबरोबर मालवणी मसाला दिसतोय, मॅजिक मसाला, गोडा मसाला, हे सगळे मसाले सुद्धा दिसत आहेत.
आपलं स्वतःचं आता म्हणजे मालवणी मसाला, बरोबर, गोडा मसाला, बरोबर बरोबर. हे सर्व मसाले आपले स्वतःचे. आपलं आता ॲमेझॉनवरती पण मॅडम आमचं जातं मसाले पॅन इंडिया लेवलला, आणि आमची स्वतःची वेबसाईटसुद्धा आहे, म्हणजे तिथे तिकडनं पण आमचं हे सेल होतं.
हो का? क्या बात आहे. म्हणजे जर तुम्हाला इथे यायला जमत नसेल तर तुम्ही Amazonवरनं.
घर बसल्या आपण पाठवून देतो कस्टमरला.
क्या बात आहे. आणि धणे किती फ्रेश वाटतायत एकदम.
हे एकदम हिरवे धणे आहेत, ग्रीन
हो, हिरवे धणे आहेत. हे कसे आहेत?
इंदुरी धणे, हे इंदुरी धणे.
आणि काय सुगंध आहे त्याचा, एकदम कोथिंबिरीसारखा वास येतो एकदम मस्त.
हो हो हो,
आणि याचबरोबर हे सुद्धा मसाले तुम्हाला ह्या दुकानात सगळे मिळणार आहेत. वेलची असू दे, हो,
फ्रेश मिळणार आहे एकदम. आत्ता सगळं नवीन ह्या वर्षाचं सगळं आहे,
जायपत्री असू दे, सगळं सगळं मिळतं तुम्हाला इथे.
सगळं फ्रेश आहे. आणि
याचबरोबर तुम्हाला जर रेडीमेड मसाले हवे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. मग जर तुम्हाला इथे मच्छी मसाला हवा असेल किंवा काश्मीरी मिरची पावडर तर कसा किलो मिळतो?
बरोबर बरोबर बरोबर. मच्छी मसाला म्हणजे कसं असतं, कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण करून देतो, पण आमच्याकडे मच्छी मसाला 800 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत आहे मच्छी मसाला.
आणि हळद पावडर कशी आहे तुमच्याकडे?
हळद पावडर येणार चांगली शेलमची येणार, ती 460 480च्या घरात पडणार, कुठलेली डंकावर कुठलेली, कारण का ह्याच्यामध्ये पण लोक फसत आहेत.
हो, डंकावर कुठले?
पल्वायझर यूज केलेले असल्या कारणाने त्याचे म्हणजे अरोमा आणि ऑइल असतं ते जळून जातं, ते डंकावर राहतं तसंच कायमस्वरूपी.
बरोबर. याचबरोबर आहे ना, मला इकडे कळालं की तुमच्याकडे असं घावण्याचं पीठ वगैरे तर मिळतं, म्हणजे कोकणी पीठ, मालवणी.
हे आपलं मालवणच्या पद्धतीचे
सो घावण्याचं पीठ वगैरे कसं आहे हे?
घावण्याचं पीठ येणार 160 रुपये किलो येणार, हे अर्धा किलो आहे, 80 रुपये.
अर्धा किलो.
80 रुपये. ओके.
80 रुपये किलो.
सो याचबरोबर तुम्हाला इथे थालीपीठ भाजणी असू दे, राजगिरा पीठ असू दे, डांगर पीठ असू दे, ही सगळी पीठं सुद्धा इथे मिळतात तुम्हाला आणि सगळी स्वस्त मस्त रेंजमध्ये आहेत. आणि इकडची खासियत म्हणजे खाजा सुद्धा आहे असं ऐकलंय मी, मालवणी खाजा.
हो, खाजा आता आज येईल, कारण का ट्रान्सपोर्टमध्ये आहे.
अच्छा अच्छा, ओके. खाजा,
खाजा, जे लाडू आहेत, खडखडे लाडू, शेंगदाण्याचे लाडू, सगळं सगळं सगळं.
खडखडे शेंगदाण्याचे लाडू, हे सगळं तुमच्याकडे मिळतं ना मालवणी पदार्थ? कुळथाची पिठी वगैरे पण असते का तुमच्याकडे?
सगळं कुळथाची पिठी पण असते.
ओके. सो जर तुम्ही हे सगळं मालवणी पदार्थ मुंबईत शोधत असाल, खास करून आपल्या लालबागमध्ये, तर तुम्हाला आज हे दुकान कळालेलं आहे. त्याचबरोबर काजू खूप उत्तम प्रकारचा इथे मिळतो, भाजलेला वगैरे, चुलीवर भाजलेला पण असतो.
हो, चुलीवर भाजलेलाच काजू आपल्याकडे आहे आणि ओले काजू पण आता सध्या आलेले आहेत.
ओके.
हे बघा, हा चुलीवर काजू, हा जरा साईज मोठी आहे.
ओले काजूगर,
हा वेंगुर्ला, हा 7 नंबर काजू, म्हणजे ह्याची साईज मोठी आहे आणि डबल रोस्टेड आहे.
वेंगुर्ला काजू म्हणजे माझ्या गावचा काजू. हा, वेंगुर्ला 7. हा, कसा किलो हा?
हा याची क्वालिटी, हा साधारण 1200 रुपये किलो आहे. 1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये किलो. बरोबर आहे. आणि याचबरोबर अजून काय मालवणी पदार्थामध्ये तुमच्याकडे
हे बघा, आता तुम्हाला मी जरा लूज आहे तो पण मसाला दाखवतो. हा जो आहे ना, हा आपण हा बनवलेला हा स्पेशल मालवणी मसाला, म्हणजे उसळ भाजी सगळ्याला चालणार, नॉनव्हेज व्हेजला सगळ्याला चालणार हा.
तुम्ही बनवलेला मसाला? हा हा हा, काय सुगंध आहे. सुगंधावरूनच कळतं की भाजी किती टेस्टी होत असेल. हे काय खाजा आहे का?
आला आला, खाजा आला.
आपण बघू शकतो हा मस्त मालवणी मसाला आहे. सो तुम्ही हे सगळे मसाले असे सुट्टे सुद्धा इथून घेऊ शकता. आणि याचबरोबर तुम्हाला इथे असं काही दुसरं खाजा वगैरे हवं असेल तर ते
आला आता, ते आत्ताच आले पाठवून, गाडी आली तुम्ही विषय काढल्याप्रमाणे.
अच्छा, म्हणजे क्या बात आहे, आपल्या शब्दाला मान ठेवत खाजा सुद्धा आलेला आहे.
हा बघा,
वा, खाजा सुद्धा आहे इकडे आपण बघू शकतो. याचबरोबर तुम्हाला काजूचे सगळे प्रकार मिळतात. काजूचे लाडू असू दे, तुकडा काजू असू दे, मग डाब काजू असू दे, मोठा काजू असू दे, सालाचा काजू असू दे, हे सगळं सगळं तुम्हाला दुकानात मिळतं. ओले काजूगर सुद्धा तुम्हाला या दुकानात मिळून जातील.
बरोबर.
सो हे सगळं जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्हाला ह्या Walavalkar Masale या दुकानात नक्की यायचंय, खरेदी करायची आहे, कारण यांचे प्रोडक्ट्स खूप उत्तम आहेत. एक कस्टमर सुद्धा आहेत, मी त्यांना बोलवते आणि त्या भरपूर जुन्या आहेत असं मला कळालंय. काकू इकडे या प्लीज. तर काकू ह्या दुकानात खूप पूर्वीपासून येतात आणि खूप जुनं दुकान असल्यामुळे आपण काकूंनाच विचारूया. काकू, कधी पासून येतात तुम्ही या दुकानात?
तरी झाले असतील 20-25 वर्ष.
20-25 वर्ष.
हो हो.
काय एक्सपिरियन्स आहे तुमच्यासाठी हा?
आमच्यासाठी हे मसाले विसाले यांच्याकडून घेतो ना आम्ही, एकदम व्यवस्थित वर्षभर टिकणारे असतात.
अच्छा, आणि मसाल्याचे पदार्थ घेऊन जाता तुम्ही?
हां. घेऊन जातो आम्ही, सुकवतो मिरची आणि नंतर बनवतो.
अच्छा, चांगले असतात प्रोडक्ट?
हो हो, एकदम.
सो भरपूर कस्टमर्स इथून लांब लांबहून येतात आणि यांची खासियतच ही आहे ना की तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला इथे छान पद्धतीचे मस्त मिळतात आणि फ्रेश मिळतात.
तुम्हाला एक दाखवतो. हा आता हा मसाला काढतोय, 10 किलो मिरचीचा मसाला आहे. म्हणजे आता ऑर्डर्स चालू आहेत, कस्टमर इथं नाही आहेत, पण कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आम्ही ऑर्डर्स चालू आहेत.
अच्छा, 10 किलो मसाला का?
हा, हे धणे आपले हिरवे धणे, त्याच्यामध्ये आता हे मिरी असं हे सगळ्या वस्तू पडतात गरम मसाल्याचे.
आणि मग हे तुम्ही भाजणार?
हे सगळं आपण व्यवस्थित घरी जसं भाजतो ना, खसखस असते वेगळी ठेवतो आपण.
पण बऱ्याचदा काय होतं माहितीये, इकडच्या लोकांचं असंही झालं की फक्त 5 मिनिटात असं ढवळतात आणि देतात.
नाही नाही, ते आता स्वतःच आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आमचं शिवडीला मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे.
अच्छा.
इकडनं आता हे सगळं जाणार शिवडी साईडला जाणार. तिथे आपल्या अंडर सुपरविजनच्या खाली आपण सगळं करतो व्यवस्थित. कारण काय कस्टमरला एकदा दिलं देऊन उपयोगाचं नाही. कस्टमर आम्हाला रिपीट होणार केव्हा होणार, जेव्हा वस्तू चांगली असेल आणि आमचा मसाला चांगला असेल, त्या पद्धतीने आपण एक बनवतो सगळे मसाले.
परत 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 व्हायला पाहिजे. येस, बरोबर. बरोबर. सो हे सगळं जर तुम्हाला अनुभवायचं असेल, घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही ह्या Walavalkar Masale या दुकानात नक्की व्हिजिट करा, इकडनं खरेदी करा. मराठमोळे काका, मालवणी काका आहेत आपले आणि यांच्याकडनं खरेदी तुम्ही केलीच पाहिजे, कारण छान पद्धतीचे प्रोडक्ट्स ते घेऊन येतात दरवर्षी. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.